दुपारी उठून व्हिडिओ काढायला जावं लागते, त्याला एडिटिंग करावं लागते. उगं नाही माय, लय करावं लागते.
नाटक एवढं जबरदस्त होणार आहे, तुम्हाला सांगू, एवढं जबरदस्त, तुम्ही येडे होताल नाटक बघून आमचं. तुम्ही पण आमचं नाटक बघा या. रात्री 7 वाजता आहे. हां, 7 वाजता आहे आमचं नाटक आज.
विसरून जा.
बिना लग्ना, सॉरी, बिना नवऱ्याची बायको. हा, बिना नवऱ्याची बायको जास्त.
लीड पदुबाई.
माया पातळ झाली माझ्यावरची.
पातळ झाली तुझ्यावरची माया. तू असं कोपऱ्या कोपऱ्याला जाऊन चहा पिती तर माया पातळ नाही का होणार?
Hello guys, welcome back to my channel. तर खूप दिवसांनी आज मी व्लॉग करते आणि आमचं राज्यनाट्य उद्या आहे आणि खूप दिवस झाला आम्ही प्रॅक्टिस वगैरे करतोय त्याची. आणि आता नाटकाच्या प्रॅक्टिससाठी आलोय. आमच्याकडे आजचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या रात्री 7 वाजता आमचं नाटक आहे. तर काय तर तर ही माझी मैत्रीण आहे. सो आता नाटक आहे आमचं आणि नाटकाची प्रॅक्टिस करतोय. 2 महिने झाला आम्ही कंटिन्यू नाटकाची प्रॅक्टिस करत आहोत आणि
आता संपले, बसले तसं नाटक आणि मध्ये प्रॅक्टिस चालू आहे, मी तुम्हाला दाखवते. चल ना, मी दाखवते तुम्हाला मध्ये प्रॅक्टिस. तुझे कुछ बोलना है? इसका आज बर्थडे है. हिचा बर्थडे आहे आज. सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा कमेंटमध्ये. Happy birthday to you. Thank you. So तिने thank you म्हणले खूप छोट्या आवाजामध्ये. आणि चला, आणि आपली प्रॅक्टिस चालू आहे इथं. हे डायरेक्ट आमचे डायरेक्टर. <laughs> नाही, साडीच नाही मला.
कर लवकर. Wow, so nice.
So nice. इस अदा पे तो पूरी दुनिया, पूरी कायनात. तर हे बघा, आपलं चालू आहे तयारी, ड्रेसिंग वगैरे झालेली आहे आणि हे इन्स्ट्रुमेंट लावायचे राहिलेले आहे.
This is Rupesh दादा. <laughs> सो आता हे तुम्ही बघितलं असाल माझी तयारी वगैरे आणि म्हणजे सगळं गडबडीत आहे. आणि आज कंटिन्यू आम्हाला 3 तासाचं नाटक कंटिन्यू करायचं आहे सध्या. आणि तरी पण थोडी थोडी मला जमेल तशी मी तुम्हाला मधली प्रॅक्टिस दाखवते व्हिडिओमध्ये. पण आता चहा घेतोय आणि आपला चहाचा टाईम झालेला आहे. मध्ये ब्रेक झाला होता, ब्रेक झाला होता. तर चहाचा टाईम आपला झालेला आहे. ब्लॉग टाकणार आहे. तर हे आहे आमचा मुनीम, मुनीमजी. या, घ्या चहाला, चहा घ्या. तर चहा घेऊन जातोय आपण. ही आमची मेन लीड पदुबाई.
माया पातळ झाली माझ्यावरची.
पातळ झाली तुझ्यावरची माया. तू असं कोपऱ्या कोपऱ्याला जाऊन चहा पिती तर माया पातळ नाही का होणार? सांगा, बरोबर आहे ना काकू? माझं काय चुकलं का काकू? सांगा मला.
खूप चुकलंय.
काय चुकलंय? किती अत्याचार सहन करावे लागतात मला, किती अत्याचार सहन करावे लागतात. माझी मैत्रीण, जेव्हा भावाची मैत्रीण एकटी बसून चहा पिते, अजून काय बघायचंय मला देवा?
वाव, हे बघा मला काय भेटतंय. मला जोडवे घालतायत बिना लग्नाची बायको. बिना लग्न, बिना लग्ना, सॉरी, बिना नवऱ्याची बायको.
नवरा, बिना नवऱ्याची बायको.
हा, बिना नवऱ्याची बायको, जिचं की लग्न झालेलं नाही. काय काय करावं लागतंय. आणखीन एक जोडवं. परत एकदा आपले रिहर्सल चालू झालेले आहे.
काय अगं चांडाळणी, तू तिला नाही सांगितलंस?
माझं सुख माघारी कसं आणू?
विसरून जा, सुख विसरून जा. आता सोपली आपली सुखाची बारी.
हवा हवा.
मायराया, डोळे उघड. मी दर्याबाई.
बाळा, घे ना तो स्टान्स मी काल सांगितलेला.
असं.
अगं ही हे ह्या पाय इकडं आणि हा.
हा.
हा, थोडं हा.
आपली एंडिंग चालू झालेली आहे स्क्रिप्ट.
एंडिंग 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 ही आहे आणि त्यांच्यापासून आपली एंडिंग होते. सो आता आपण दगडोजीराव सभागृह इथं आलेलो आहोत आणि हे आमचं पोस्टर दिसते विठोबा रखुमाई. सो आता आमचे सगळं आमचं सेट वगैरे सगळं रात्रीच लावून झालेलं आहे. रात्री 3 वाजले सेट लावायला मध्ये आणि आता आतमध्ये जायचं आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे थोडं. सो आम्ही आता चाललोय. कुठे गेले त्यांनी दोघं?
आणि तुम्ही पण आमचं नाटक बघा या रात्री 7 वाजता आहे. हां, 7 वाजता आहे आमचं नाटक आज. हां, तिकीट आहे 15 रुपये. हां, नाटक बघा इथं मध्ये सभागृहात. हां, या बघा नाटक बघाय. माझा रोल कसा वाटला मला सांगा. <laughs> सो आता आपण आतमध्ये जातोय.
चलो चलो चले हम चलो. हे आमचा सेट आणि हे आमचे पहिले सरक. चलो, आमचा सेट.
तर 7 वाजता आमचं नाटक. वाव, किती सुंदर सेट आहे असं बघूनच, सो नाईस. आणि ही ड्रेसिंग रूम आहे वाटतं I think. नाटक एवढं जबरदस्त होणार आहे तुम्हाला सांगू, एवढं जबरदस्त, तुम्ही येडे होताल नाटक बघून आमचं. <laughs> आपलं सेट वगैरे सगळं तयार आहे. इथून किती सुंदर दिसायला लागले ना. सस्पेन्स सस्पेन्स सस्पेन्स. काय म्हणले दादा? मोठा प्रॉब्लेम म्हणजे माझ्या साडीचा, जो की कुठे भेटत नव्हती. दाखवतो आपण. <laughs> हा बघा आता.
तोंड झाकलं की कॅमेऱ्यात रेकॉर्ड होते. तोंड झाकलं की कॅमेऱ्यात रेकॉर्ड होते.
किती मोठा घोर धोका, खूप मोठा धोका, गुलीगत धोका झाला. नाही, गुलीगत धोका तरी आपण ट्राय करू. आओ, गुलीगत धोका झाला आपल्यासोबत. चक ते पितळाला सोनं असं विकतील बरं का बाहेर, मी सांगायला तुम्हाला, विकतील बाहेर असं टमरेल. मला तर जरा पण वाटत नाही पितळाचं सोन्याचं झाल्यावर, पितळ दिसायला ती फक्त.
ब्रँड दिसणार तुझ्या हातात.
ब्रांड, अरे मेरे हाथ में जो चीज, मेरे हाथ में जो चीज आएगी वो ब्रांड दिखेगी रे.
उगा ना माय.
बघ ना, माय लय करावं लागतंय.
दुपारी उठून व्हिडिओ काढायला जावं लागते, त्याला एडिटिंग करावं लागते. उगं नाही माय, लय करावं लागते. चला तर आपला नाश्ता आलेला आहे आणि आपण नाश्ता करायचा जातोय. ते काय करू, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरी, डान्स करा जरा. ए चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. तर आता मेकअपला आपण जातोय. हे साडी वगैरे मी घातलेली आहे धनगरी आणि आपलं मेकअप चाललो, मेकअप हॉल.
खरं.
लाईट गेलेली आहे.
लावते किती?
कशी दिसतीये मी?
चिकलीच लावली नाही आणखी.
सो गाईज, पडदा वगैरे सगळं लावून झालेला आहे आणि आपले 7 वाजत आलेले आहेत. तर ज्या क्षणाची आम्ही वाट वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे आणि आमचं सेट वगैरे सगळं रेडी आहे आणि हे बघा, पडदा लावलेला आहे आणि काही क्षणानंतर आमच्या नाटकाला सुरुवात होणार आहे. तर मी नाटकाचे काही सीन मध्ये टाकेल आणि तुम्हाला ते बघायला भेटतील, I hope so. <laughs> हो ना?
<laughs>
खूप भारी दिसता हो.
एक नंबर सर, एक नंबर.
तर मनस्वीचा बड्डे काल होता आणि काल आपण सेलिब्रेट नाही करू शकलो, त्याच्यामुळे आज तिचा बड्डे आपण सेलिब्रेट करतोय. नो ये.
तर आपलं नाटक फायनली चालू झालेलं आहे आणि माझे दोन सीन झालेले आहेत आणि अजून पुढचे सीन होणार आहेत.
तर मित्रांनो, माझा सीन सध्या झालेला आहे. आता दुसऱ्या सीनची तयारी चालू आहे. आम्ही मेकअप, दुसऱ्या सीन मी दर्या माय आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये माझा रोल आहे. त्याच्यामुळे मी लगेच झाल्या झाल्या ड्रेसिंग चेंज करायला आले. ह्याला बघू नका, धनकराची बारी माझी संपली आता. <laughs> आता दर्या माईचं रूप घेणार आहे मी, पाण्यातली देवी. आणि माझा सीन जर मला व्हिडिओ भेटले तर मी मध्ये मध्ये टाकेन, जर नाहीच भेटले तर सांभाळून घ्या. आणि व्हिडिओ ही तर बघा तुम्ही तुम्ही थांब एक मिनिट पदक. <laughs> ते आमचं नाटक झालेलं आहे. ओ नो, सो नाटक आमचं फायनली झालेलं आहे सक्सेसफुल. ये येस. तर मित्रांनो, आपलं सगळं नाटक वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी घरी जात होते आणि माझ्या मैत्रिणीला हॉस्टेलवरती सोडायचं होतं, पण एक नंबर <laughs> एक नंबर गेट बंद आहे. आता आम्हाला कोडं पडलंय, बाहेर थांबला. एक तर 12 वाजले. ए मामा येत होतं बघ तिथं. तर चला, वॉचमॅन काका आलेत, नशीब नशीब म्हणायचं. आता आम्ही आज जाते, तिला सोडते आणि परत घरी जाते. तर सो गाईज, आजचा व्लॉग इथं संपतो आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.